जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, जेव्हा दिवाणी न्यायालयामध्ये एखाद्या मिळकतीचा कब्जा मिळावा म्हणून दावा दाखल केला जातो, त्यावेळी त्या दाव्यामध्ये सुनावणी होते. त्या दाव्याच्या कामी वादींना नोटीस काढली, प्रतिवादी जे आहेत त्यांना नोटीस काढली जाते मेहरबान कोर्टामार्फत. समन्स असं आपण म्हणतो त्याला दाव्याचं. प्रतिवादी मेहरबान कोर्टामध्ये हजर होतात, त्यांचं म्हणणं देतात. त्यानंतर माननीय कोर्ट मुद्दे काढतात, दोन्ही पक्ष त्यावर पुरावे देतात. दोन्ही पक्षांनी पुरावे दिल्यानंतर अंतिम युक्तिवाद होतो आणि त्यानंतर केसचा निकाल होतो. माननीय कोर्ट वादीचा दावा मंजूर करतात आणि प्रतिवादींनी वादीला ठराविक दिवसामध्ये, 1 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये त्या मिळकतीचा ताबा द्यावा अशा प्रकारचा जो आहे तो आदेश करतात. आता अशा प्रकारे माननीय कोर्टाचा हुकुमनामा झाल्यानंतर, म्हणजे डिक्री झाल्यानंतर, त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करण्यासाठी वादी हे अंमलबजावणी अर्ज दाखल करतात.